जयसिंगपूर इथल्या विक्रमसिंह मैदानावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चोवीसावी ऊस परिषद गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी होणार असल्याची घोषणा माननीय खासदार राजू शेट्टी यांनी केली. जयसिंगपूर येथील कल्पवृक्ष गार्डन येथे झालेल्या पदाधिकारी कार्यकर्ता बैठकीत बोलताना माहिती दिली. यंदाचा ऊस हंगाम येत्या काही महिन्यावर येऊन ठेपलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख माजी खासदार राजू शेट्टी यांचा लोकसभेतील पराभवानंतर चळवळीत निराशा पसरली होती. त्यामुळे प्रतिवर्षीप्रमाणे राजू शेट्टी यंदा ऊस परिषद घेणार की नाही हा संभ्रम शेतकरी कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाला होता. परंतु शेट्टी यांनी ऊस परिषद घेण्यासाठी तसेच ऊस दराबरोबर अन्य कोणत्या मुद्द्यावर संघर्ष मागणी करायची याची चर्चा करण्यासाठी आज गुरुवारी कल्पवृक्ष गार्डन येथे पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक झाली. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की गेल्या पाच वर्षापासून ऊस दराच्या एफ आर पीमध्ये वाढ झाली, मात्र खते, बी बियाणे, कीटकनाशके, मजुरी, मशागत व तोडणी, वाहतूक यामध्ये भरमसाठ वाढ झाल्याने एफ आर पीचा फायदा झाला नाही. उलट रिकव्हरी कमी दाखवणे, काटामारी तसेच वाहतूक तोडणी खर्चाने आपले चारशे ते चारशे पन्नास खर्च होत आहे. त्यामुळे ऊस दरासहित या सारेच मागणी आपण येत्या सोळा ऑक्टोबरच्या चोवीसाव्या ऊस परिषदेत करणार असल्याचे सांगितले.
दिवाळीपूर्वीच म्हणजे गुरुवारी सोळा ऑक्टोबरला चोवीसावी ऊस परिषद जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानामध्ये दुपारी दोन वाजता होणार आहे. आणि या परिषदेमध्ये यावर्षी एकूणच देशातील आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील साखरेचे उपदार्थाचे दर, एकूण ऊसाची उपलब्धता, तोडणी वाहतुकीत शेतकऱ्यांचं होणारी लूट, काटामारी आणि रिकव्हरी चोरी या साऱ्या विषयावर सविस्तर चर्चा करून यावर्षी ऊसाला किती दर मागायचा आणि तो मागण्यासाठी नेमकं आमची स्ट्रॅटेजी काय होईल असेल याचा निर्णय आम्ही सोळा ऑक्टोबरला घेऊ.
राजू शेट्टी यांनी केंद्र सरकार व राज्य सरकार साखर उद्योगात दुर्लक्ष करू लागल्याने साखरेसह उपपदार्थाबाबत चुकीचे निर्णय होऊ लागले आहेत. मराठवाडामध्ये दिलेल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत दिली पाहिजे ही आमची मागणी आहे.
जे पूर परिस्थिती आता पर निर्माण झाली मराठवाडा आणि विदर्भात, आता सरकारकडून काय अपेक्षा आहे की काय शेतकऱ्यांना त्यांनी मदत?
पहिल्यांदा तातडीनं ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि शेतकऱ्याचं कर्ज पूर्णपणे त्यांना कर्जातनं मुक्त केलं पाहिजे. स्वतः मुख्यमंत्री सांगतायत की यावर्षी सरासरीपेक्षा एकशे दहा टक्के जास्त पाऊस पडलाय. हाच मोठा पुरावा आहे अतिवृष्टीचा आणि ओला दुष्काळाचा. त्यामुळं त्यांनी शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं, नाहीतर आज दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात, हा आकडा बाराच्या वर गेल्याशिवाय राहणार नाही.
स्वाभिमानीच्या वतीने चोविसाव्या ऊस परिषदेनिमित्त सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, उत्तर कर्नाटक या ठिकाणी शेतकरी मेळावे घेतले जाणार आहेत. या मेळाव्यास जिल्हाध्यक्ष अजित पवार, धनाजी पाटील, राजाराम देसाई, विठ्ठल मोरे, राजेंद्र गड्डेनावर, अण्णासो चौगले, बाळासाहेब पाटील, वसंत पाटील, जयकुमार कोले, महेश खराडे यांच्यासह सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.